लसूण खोबरं आपलं चेचून झालेलं आहे. पहा, आपण याच्यात हे घालत आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आज आपण अगदी झटपट अशी होणारी थाळी बनवणार आहोत आणि स्पेशल आपण हा मसुरा बनवणार आहोत. तुम्ही मसुरा बनवताच, पण अशा पद्धतीनं मसुरा जरूर बनवून पहा, खूप छान होतो. तर चला तुम्ही या माझ्यासोबत अशा पद्धतीची आपण थाळी बनवूया. पहा, पहा कुकर आपण गॅसवर ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. याच्यात आपण दोन चमचे तेल घालत आहोत. पहा, आपण घेतलेलं साहित्य या ठिकाणी पहा, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, जिरं, मोहरी, हळद आहे. हा देखील गरम मसाला आहे. कांदा टमाटा एक एक चिरून घेतलेला आहे. मसुरा भिजवून घेतलेली आहे वाटीत. पहा, कोथिंबीर आहे, मीठ आहे, तिखट आहे आणि आपण याच्यामध्ये खोबरं जे आहे ना हे चेचून घेणार आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. प्रथम आपण पाव चमचा जिरं घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडलेली आहे. कांदा टमॅटो आपण एकदमच घालत आहोत. याच्यातच आपण ह्या मसुरा घालत आहोत. कांदा आणि टमाटो हा आपला गुलाबी झालेला आहे. याच्यानंतर आपण ह्या मसुरा घातल्यात. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आता याच्यात सगळे आपल्याला एक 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 मसाला घालायचा आहे. प्रथम ही हळद घातलेली आहे, धनेपूड घातलेली आहे, जिरेपूड आहे, गरम मसाला आहे, मीठ घातलेलं आहे पहा, आणि आपण हे तिखट घालत आहोत. कोथिंबीर आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण नेहमी मसुरा करतोच, पण हा आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने करत आहोत आणि याच्यात हे गरम पाणी घातलेलं आहे. पहा, याच्यात आपण एक चमचा हे जिरं घातलेलं आहे, लसूण आहे, खोबरं आहे आणि ही कोथिंबीर आहे. हा मसाला आपण चेचत आहोत. पहा, लसूण खोबरं आपलं चेचून झालेलं आहे. पहा, आपण याच्यात हे घालत आहोत. आमटी झालेली आपण आता भाकरी करत आहोत. ही गरमागरम आपली भाकरी तयार आहे आणि या गरम भाकरीवर आपण हे तूप घालत आहोत. अगदी छान पाऊस बाहेर पडत आहे आणि अशा पद्धतीचा हा गरमागरम सगळा स्वयंपाक आणि गरम भाकरी, त्याच्यावर घातलेलं तूप खूपच अगदी लाजवाब, खूप सुंदर असं लागतं हे. पहा, खूपच गरम भाकरी आहे. पहा, आपण मोडत आहोत. ही गरमागरम भाकरी, याच्यासोबत हे सॅलड आहे आणि यासोबत ही आपली कोबीची बनवलेली भाजी आहे. आणि आपण आता जो मेनू बनवलेला आहे खास वेगळ्या पद्धतीचा, तो म्हणजे आहे मसुरा. पहा, खूप सुरेख आणि खूप सुंदर, खूप सुरेख, खूप छान अशी आमटी आपली झालेली आहे.
खूपच टेस्टी, अगदी लाजवाब, खूप टेस्टी, खूप लाजवाब. पहा, अगदी अप्रतिम, खूपच छान. पहा, खूप सुंदर, खूप छान स्मेल अतिशय छान येत आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे थाळी तयार झालेली आहे. आणि मसुराची आपली ही आमटी स्पेशल अशी. चला तर मग बाहेर पाऊस पडत आहे आणि झटपट गरमागरम अशी थाळी तुम्ही जरूर बनवा आणि तुमची स्पेशल ही मसुराची आमटी कशी झाली हे सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीच तुम्ही मसुरा बनवता, पण ह्या मसुरा अगदी वेगळ्या पद्धतीच्या आणि झटपट अशा बनवल्या आहेत. तुम्हीही बनवा.